छान वजडी आपली शिजलेली.
परत भरायचे पन्नास कोटी. येऊन भरायला चालू कर.
ही आपली कलेजी भाजलेली मस्तपैकी, खूप छान भाजलेली.
एक नंबर क्वालिटी.
आजचा आपला व्हिडिओ आपण करतोय आज Vajadi Masala. तर आपण आज Vajadi Masala करणार आहे. हे वजडीचं सगळं पूर्ण हे आणलंय आणि आजचा आपला व्हिडिओ जबरदस्त असणार आहे. तर आता आपण एक साध्या पाण्याने पहिली वजडी धुवून घेणार, त्यानंतर परत गरम पाण्यामध्ये तिला आपण चांगली शिजवणार, उकळवणार आणि मग कट करणार आहे आणि मग आपण Vajadi Masala बनवणार. वजडी आपली चांगली धुवून झालेली आहे. आता आपण तिला फक्त हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये मस्तपैकी उकळून घेऊ आणि मग नंतर तिला आपण कट करून घेऊ. एक दोन पाण्यामध्ये चांगलं धुवायचं. तर हे आपलं कलेजी भाजण्यासाठी, म्हणजे जसं शिक्का कबाब करतात तसं आपण आज कलेजी करणार आहे. तर हे सगळं कलेजीसाठी आता मसाला बनवतोय.
ही आपली मटणाची चरबी थोडीशी, त्याला तेल सुटतं. हे मटणाची चरबी आहे ना, ह्याला तेल सुटतं आणि त्या तेलामुळे हे अजून चांगलं भाजलं जातं. त्याच्यामुळं आपण थोडी मटणाची चरबी ह्याला वापरतोय. चरबी जाळल्यावर आग लागते.
चला आता आपण कुकरला वजडी लावली होती शिजायला, तीन शिट्ट्या आपण ह्याच्या घेतल्या ते. आता आपण ही वजडी बाहेर काढून मस्तपैकी कट करून घेऊ आणि मग Vajadi Masala करू. हे बघा आपली वजडी मस्त की छान शिजली. आता आपण हिला काढून घेऊ. परत एकदा आपण हिला साध्या पाण्याने धुवून घेऊ. वजडी परत धुवून घेऊया मस्तपैकी फ्रेश. आपली वजडी शिजलेली आहे, आता आपण त्याला कट करून घेतोय. हे बघा मस्त वजडी शिजलेली आपली. त्याला आता कट करू, मस्तपैकी पीस करू त्याचे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आपल्याला ह्याच्यामध्ये, तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आपण थोडीशी लसूण अद्रक पेस्ट घालू ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा आपला थोडासा लाल इथं दिसतोय. आता ह्याच्यात आपण टोमॅटो टाकूया. आपण कट केले होते मगाशीच, ते आपण आता ह्याच्यात टाकू मस्तपैकी. ह्याला आता आपण फ्राय करून घेऊ. हो, आपला कांदा आणि टोमॅटो मस्त गरम झाला आहे. आता आपण ह्याच्यातून घरून वाटून आणलेला मसाला घालूया. कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक, कांदा सर्व ह्याच्यात मिक्स आहे. आता हा आपण जरा भाजून घेऊया ह्याच्यामध्ये.
आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करूयात. आपण इथं सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे आहेत. लाल तिखट आहे, मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, एव्हरेस्ट आणि आपला काळा मसाला. तर आपण हे सगळे ह्याच्यात ॲड करून घेऊ. यातल्या एका डब्यामध्ये मीठ घ्या, ते शीख उचल. आता आपण यात थोडंसं पाणी घालू, म्हणजे आपला मसाला जळला नाही पाहिजे, व्यवस्थित मसाला आपला शिजला पाहिजे. ते कोंबडं. आता आपण ह्याच्यामध्ये मस्तपैकी आपली भाजलेली वजडी कट केलेली ह्याच्यात टाकून घेऊया. वजडी मस्तपैकी मिक्स करायची मसाल्यामध्ये. अशी वजडी मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. सर्व वजडीला असा मसाला लागला पाहिजे.
त्यांच्या साईडने पलटा.
अशी मस्त मसाला लागला पाहिजे सगळ्या वजडीला. ह्याच्यात आपण ॲड करतोय थोडासा लिंबू. पाणी मी थोडंसं टाकलं याच्यामध्ये, वजडीच्या मसाल्याचं पाणी राहिलेलं. ह्याच्यात आपण एक अर्धा लिंबू ॲड करूया. चवीपुरतं आपल्याला पाहिजे तेवढं मीठ. हे मीठ मी वरून टाकतोय, मसाल्यात नाही टाकलं. आता आपण यात थोडंसं पाणी घालूया फक्त. वजडी तर आपण पहिले शिजवून घेतलेली आहे. आपल्याला Vajadi Masala करायचा तर थोडंसं पाणी त्याच्यात हवं आहे. जर सुकी करायची असती तर पाण्याची गरज पडली नसती. ॲड करूया. हे आपले आता कलेजी पेटा मस्तपैकी भाजलेला आहे आपला. आता आपण हा काढून घेऊया. मस्त झालेला आहे हा. आपल्याकडे भट्टी नसल्यामुळे आपण आज विटांवरती पहिला प्रयोग केला याचा, पण होईल, पण छान झालेला आहे. आपला Vajadi Masala तयार झालेला आहे. आपण त्यात थोडीशी आता कोथिंबीर घालून घेऊया मस्तपैकी. हे बघा, छान उकळी आलेली आहे त्याला. वरून थोडीशी त्याला मस्तपैकी कोथिंबीर आपण कट केली होती ती टाकून घेऊया.
टेस्को हॅलो.
आपले सगळी मंडळी आता जेवायला बसणार आहे, तर आपण आता सगळ्यांना एकत्रच जेवण वाढून घेणार आहे.
पुसाय पुसायचं होतं ते.
केळीची पानं मस्तपैकी आपण धुवून आणली.
नंबर एक.
तुला काय म्हणलं मी इथं असतो तर मलाच बनवायला लागले.
पळी नाही गेली.
हा आपला Vajadi Masala, छान वजडी आपली शिजलेली
तू पाताळ बनवले रे दादा.
बस, लय नको टाकू, लय नको टाकू, घे, लागेल तसं घ्यायचं.
Vajadi Masala आहे.
बस.
हो.
परत भरायचं पन्नास पोती. कवा टाइम आहे तुला? पन्नास पन्नास नाही, प्रत्येक एक दोन दोन घालू.
कांदा घे, लिंबू घे.
हॅलो हॅलो,
चालते, कधी येऊन येऊन भरायला चालू कर.
ही आपली कलेजी भाजलेली मस्तपैकी, खूप छान भाजलेली आहे. खूप छान आजचा बेत झालेला आहे. वा वा वा.
किरण, दोन दोन ठिकाणी मांड ना, म्हणजे फोटो अजून निघेल. लय वाईट फोटो निघेल चांगला.
शांतीला झालं, बोलत नका बा. थोडंसं आपण मस्त की लिंबू पिळू सगळ्यांवरती. आपल्याकडं भाकरी आहे, चपाती आहे, राईस आहे. आजचा बेत खूप छान आहे आपला.
बस घे.
एकच नंबर.
टोपीवाले बाबा, खावा की.
कसं आहे?
<laughs> कसं आहे? एक नंबर क्वालिटी.
चला घ्या भाकरी.